नर्मदे हर. तोरणमाळ या महाराष्ट्रातील प्रसिद्ध थंड हवेच्या ठिकाणापासून जवळ असलेल्या खप्परमाळ या ठिकाणी आपण वृक्षारोपण सुरू केलं. तिथे आता पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता वृक्षांसाठी घेतलेले जे खड्डे आहेत त्याच्यामध्ये अशा रीतीनं सुंदर पद्धतीनं पाणी साठायला सुरुवात झालेली आहे. हलकाच पाऊस जरी पडत असला तरी त्याच्यामुळे डोंगरातील झऱ्यांना हळूहळू पाणी यायला सुरुवात झाली. त्यातून सुरुवातीला धूप होऊन माती वाहताना दिसते आपल्याला, परंतु लवकरच आपण इथं टाकलेले बीजगोळे आहेत त्याच्यामुळे इथलं झाडांचं प्रमाण वाढत जाऊन हळूहळू इथून शुद्ध पाणी वाहेल. हलका पाऊस सुरू झालेला आहे. सुरुवातीला जे पाणी येतं ते असं गढूळ रंगाचं असतं. डोंगर उताराची सगळी माती त्यातून वाहून जात असते. अतिशय सुपीक अशी ही माती असते बरं. आपण बघू शकताय किती छान वातावरण हळूहळू इथे निर्माण होत आहे. या ओढ्याला महापूर असतात, इतका मोठा हा ओढा आहे, परंतु सध्या हा पहिलाच पाऊस असल्यामुळं हलक्या प्रमाणामध्ये पाणी वाहायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकताय मातीची धूप होताना, परंतु इथे आपण आता बीजगोळे टाकून आणि प्रत्यक्ष वृक्षारोपण करून हा संपूर्ण परिसर आढावा घेऊन त्यानुसार झाडं लावत असल्यामुळं हळूहळू ही धूप कमी होत जाईल. जेव्हा इथं वृक्षांचं आच्छादन वाढेल तेव्हा इथलं चित्र थोडंसं वेगळं असणार आहे. त्यासाठी आपण हे सगळं अट्टहास करतोय. आपण बघू शकताय नवीनच झालेला हा रस्ता आणि पावसामुळे हळूहळू आता जलधारण क्षमता वाढेल या डोंगराची. आणि आपण लावलेली झाडं आहेत या समोरच्या डोंगरावरती आपण झाडं लावतोय आणि त्या झाडांचं संरक्षण करण्यासाठी प्राण्यांपासून आपण तिथल्या स्थानिक बांबूंचा अशा पद्धतीनं पिंजरा किंवा जाळी बनवतोय. राण्याभाई पावरा हे आपल्याला यासाठी मदत करतायत. दिनेश पावरा, राण्याभाई पावरा यांच्या मदतीनं हे सर्व कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आपल्या सगळ्यांची मदत आहेच.